मुसळधार पावसाने बीड बसस्थानकामध्ये चिखलाचे साम्राज्य पसरल्याने प्रवाशांना पाय ठेवायस जागा नसल्याने प्रवासी आक्रमक झाले होते. आज बुधवार दिनांक बारा जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य झालेले आहे, तरी प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. बीड येथील बसस्थानकाचे काम सुरू असे आहे, मात्र देखील प्रवाशांसाठी योग्य असे नियोजन प्रशासनाकडून करण्यात आलेले नाही. मुसळधार झालेल्या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी आणि चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. बीड बसस्थानकात प्रवाशांनी यायचे कसे आणि बसमध्ये चढायचे कसे हा प्रश्न निर्माण झाला आहे. सर्वत्र चिखलाचे साम्राज्य पसरल्याने प्रवाशांना पाय ठेवायला जागा नाही, त्यामुळे प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. सर्वत्र चिखलाचे साम्राज्य पसरल्याने अनेक समस्यांचा सामना प्रवासी करत आहेत.